Marathi health and education या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्या संपाबाबत एक लेटेस्ट रिपोर्ट पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर अमरावती जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका आक्रमक झाल्या आहेत. बडतर्फच्या नोटिसा देऊनही जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका कामावर हजर झालेल्या नाहीत, हे विशेष. अमरावती जिल्हा परिषद कार्यालयासमोर अंगणवाडी सेविकांचे ठिय्या आंदोलन सुरू आहे. आतापर्यंत चार अंगणवाडी सेविकांना सेवेतून बडतर्फ करण्यात आले आहे, तर अडीच हजार अंगणवाडी सेविकांना नोटीस दिल्या आहेत. आजपासून कामावर हजर न झाल्यास थेट सेवेतून बडतर्फ करण्याचा इशारा जिल्हा परिषदेने दिला होता. मात्र याविरोधात जिल्हा परिषदेसमोर अंगणवाडी सेविका आंदोलनाला बसल्या. सरकारविरोधात सेविकांनी जोरदार घोषणाबाजी केली. तर अंगणवाडी सेविकांना दरमहा सव्वीस हजार आणि मदतनीसांना वीस हजार रुपये मानधन व कर्मचाऱ्यांना शासकीय दर्जा देण्याची मागणी करण्यात आली. या मागणीसाठी चार डिसेंबरपासून जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस संपावर असल्याची माहिती अरुणा देशमुख, अंगणवाडी कर्मचारी युनियन, दिलीप उठाणे, राज्य अध्यक्ष, अंगणवाडी कर्मचारी युनियन यांनी दिली आहे.